कामगारांना चांगल्या पद्धतीचा पगार वाढ करून देणारे एकमेव नेता महेंद्र शेठ घरात. महेंद्र शेठ घरात यांच्या कल्पक नेतृत्वामुळे कामगारांसाठी ऐतिहासिक करार 28 जुलै रोजी करण्यात आला. या करारनाम्यानुसार सर्व कामगारांना 8,000 रुपये पगार वाढ देण्याचे मान्य करण्यात आले आहे. तसेच अधिक 2500 रुपये बोनस, ओव्हरटाईम, गॅस पगारावर 3 लाख रुपयांची मेडिक्लेम पॉलिसी, तसेच स्थानिक बदली कामगारांना भरतीवेळी किमान 21,000 रुपये पगार देण्याचे मान्य करण्यात आले आहे. या कराराचे वैशिष्ट्य म्हणजे सिनियर व ज्युनियर कामगारांच्या पगारात असणारा फरक काढण्यासाठी ज्युनियर कामगारांना तब्बल 9,000 रुपये अतिरिक्त पगार वाढ, तसेच नवीन पाच कामगारांना या व्यतिरिक्त 500 रुपये पगारात वाढ, अशा प्रकारे एकूण तब्बल 17,500 रुपयांची पगार वाढ करण्याचा ऐतिहासिक करार राष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी घेतलेला आहे. या करारनाम्याप्रसंगी संघटनेचे अध्यक्ष कामगार नेते महेंद्र शेठ घरत, सरचिटणीस वैभव पाटील, तसेच अदानी व्हाईसतर्फे संदीप काळे, senior manager HR and IR, Vishkar एंटरप्राइजेसचे director Vilas Thakur, Avinash Thakur, managing director Siddharth Yedke, executive officer, कामगारांतर्फे गजानन ठाकूर, सज्जन ठाकूर, रमेश ठाकूर, प्रवीण पाटील, जगदीश घरत आदी उपस्थित होते. या पगारवाढीमुळे कामगारांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसत होते. इंडियन ऑइल अदानी व्हाईसचे लिमिटेडमधील कामगारांसाठी ऐतिहासिक पगारवाढीचा करार. न्यू मेरीटाईम अँड जनरल कामगार संघटनेच्या माध्यमातून दरवर्षी 18 ते 20 कंपनीतील कामगारांसाठी पगारवाढीचा करार केला जातो. केंद्र सरकारचे उपक्रम असलेले इंडियन ऑइल अदानी व्हाईस लिमिटेड नवघर टर्मिनलमधील कामगारांच्या पगारवाढीचा प्रश्न बऱ्याच महिन्यापासून प्रलंबित होता. महेंद्र शेठ घरत यांच्या प्रयत्नाने या कामगारांचा पगारवाढीचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला. सातत्याने कामगारांच्या प्रश्नांवर धावणारे राष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांचे सर्व कामगारांनी शुभेच्छा देऊन आभार मानले. उपसंपादक संजय गायकवाड, रायगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.